असो, धिक्कार असो, अब्दुल सत्तारचा धिक्कार असो. या अब्दुल सत्तारचं करायचं काय? या अब्दुल सत्तारचं करायचं काय? या अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या अब्दुल सत्तारचं करायचं काय? अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या मंत्री अब्दुल सत्तारचं करायचं, या अब्दुल सत्तारचं करायचं काय? खाली मुंडीवर.
महाराष्ट्र राज्यातील अल्पसंख्याक मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी काल त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात गौतमी पाटील यांचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी बोलताना पन्नास हजार लोकांना एक हजार पोलीस मारा, त्यांच्या अडीचे हाडे मोडा, त्यांना सोडू नका, तसेच पोलिसांना चुकीच्या पद्धतीने आदेश देऊन सामान्य लोकांना मारण्याचे आदेश दिले. त्यामुळे पोलिसांनी लाठीचार्ज केला, त्यामुळे अनेक सामान्य लोक जखमी झालेले आहेत. त्याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्ष सोलापूर शहराच्या वतीने मंत्री अब्दुल सत्तार यांच्या प्रतिमेला शेण गोबर मारून निषेध व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या विरोधात जबरदस्त घोषणाबाजी करण्यात आली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तातडीने मंत्री अब्दुल सत्तार यांचा राजीनामा घेण्याची मागणी प्रहारकडून करण्यात आली. याप्रसंगी बोलताना शहर प्रमुख अजित कुलकर्णी यांनी अत्यंत तीव्र शब्दात मंत्री अब्दुल सत्तार यांचा समाचार घेतला. मंत्री अब्दुल सत्तार यांनी एका बाईला बोलवून नाचवण्यापेक्षा त्याला साडी चोळी आहेर करून त्याला पाठवले असते तर ही चांगली बातमी झाली असती, पण मंत्री अब्दुल सत्तार यांनी तसे केले नाही. तसेच यापूर्वी श्रीराम भक्त हनुमानाबद्दल सुद्धा अत्यंत खालच्या भाषेत त्यांनी वक्तव्य करून शिवीगाळ केली होती, त्याचाही याप्रसंगी निषेध करण्यात आला. अब्दुल सत्तार मुसलमान होण्याचे लायकीचे नाही, जमीर शेख झाले आक्रमक. मंत्री अब्दुल सत्तार यांनी पोलिसांना सांगून सामान्य लोकांवर लाठीचार्ज करण्याचे काम केले. मंत्रिपदाची शपथ घेताना द्वेषबुद्धीतून कुठलीही कारवाई करणार नाही अशी शपथ अब्दुल सत्तार विसरलेले आहेत. तसेच मंत्री अब्दुल सत्तार यांना मुस्लिम समाजाचे बोलण्याचे लायकीचे नाही, नाही मंत्री म्हणून फिरण्याचे लायकीचे आहे. तरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा अशी मागणी याप्रसंगी केली. याप्रसंगी प्रहार जनशक्ती पक्षाचे शहर प्रमुख अजित कुलकर्णी, सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख, सोलापूर शहर कार्याध्यक्ष खालिद मणियार, शहर उपप्रमुख माजिद पटेल, मनोहर दोंतुल, आकिब नाईकवाडी, अमर आंबट, अशफाक मुल्ला, मुजाहिद उंडेकरी आदी उपस्थित होते.
जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर अब्दुल सत्तार महाराष्ट्र राज्यात मंत्री असलेले, मागच्या वेळेस सुद्धा रामभक्त बजरंगीबद्दल बजरंग बद्दल आपल्या हनुमानांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. त्याच्यानंतर काल त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी पाटीलबाईंचा जो प्रोग्राम ठेवला होता डान्सचा, त्याच्यामध्ये पोलिसांना एकेरी भाषा केलेली. या अब्दुल सत्तारला माझं सांगणं आहे, भडव्या तू एक मंत्री आहे, लोकप्रतिनिधी आहे, स्वतःच्याच मतदारसंघातील लो- लोकांवर तू पोलिसांना लाठीचार्ज करायला सांगतो आणि पोलिसांबद्दल एकेरी भाषा करतो. काय म्हणाला अब्दुल सत्तार? ए पोलीस, ए पोलीस असं वक्तव्य केलं. पोलीस तुझ्या बापाचे गुलाम नाहीत, तुझे नौकर नाहीत. तू ज्यावेळेस ताफ्यात फिरतो, ज्यावेळेस पोलीस असतील त्याच वेळेस तू फिरू शक फिरू शकतो. जर तू यदा कदाचित भविष्यात सोलापूरला आलं, आज तुझं तुझ्या प्रतिमेला शेण फासलेलं आहे, शेण लावून आंदोलन केलेलं आहे प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून, भविष्यात तू आला तर तुझ्या गाडीवर किंवा तुझ्या तोंडावर शेण मारायला प्रहार जनशक्ती पक्ष मागं पुढं बघणार नाही, हे या माध्यमातून सांगतो. पोलीस हे आपले महाराष्ट्र पोलीस हे आपले रक्षक आहेत, भक्षक नाहीत, हे तुला समजायला पाहिजे. पोलिसांबद्दल एकेरी भाषा केली त्याबद्दल आम्ही तुझा एक नाही दहा वेळा निषेध करतो. धन्यवाद.
ते काही जखमी झाले, आता त्यांचं कसं जबाबदारी कोण?
नाही नाही तुम्ही त्या क्लिपमध्ये बघा, अब्दुल सत्तार स्वतः सांगतायत पोलिसांना, पोलीस स्वतः कुठल्याही पद्धतीची कारवाई किंवा लाठीचार्ज करत नाहीत. स्वतः त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांना मारा, कोपऱ्यात घ्या, इकडं घ्या, त्यांना आतमध्ये टाका.
नाही नाही, ते जखमी झाले तर आता जबाबदारी कोण घेणार?
जबाबदारी त्या अब्दुल सत्तारांची आहे. अब्दुल सत्तार मंत्री आहेत, लोकप्रतिनिधी आहेत सिल्लोड मतदारसंघाचे. एक तर तुम्ही मला सांगा, एक तर तुम्ही त्या डान्सचा प्रोग्राम ठेवता, मग डान्सचा प्रोग्राम ठेवणं, एका महिलेला तुम्ही जेवढे डान्ससाठी पैसे देणार आहेत ते पैसे देऊन त्यांना तुम्ही साडी चोळी करून आहेर करून जर जर पाठवलं तर ही महाराष्ट्रात बा गाजणारी बातमी आहे. तुम्ही त्यांचा डान्स करता, त्याच्यामुळं पब्लिक जमा होतात. पब्लिक जमा झाल्यानंतर तुम्ही पब्लिकला सांगतात पोलिसांच्या मार्फत मारा, एक हजार पोलीस आहेत, पन्नास हजार पब्लिकला. तुझ्या बापाचं राज्य आहे का? पोलीस तुझ्या बापाचे कोण आहेत? हां, तुझे नोकर आहेत का तुझ्या बापाचे? हे आम्हाला सांगायचं आहे. पोलीस हे वर्दीत ज्या वेळेस असतात त्यावेळेस तू गर्दीत फिरू शकतो, नाही तर तू फिरू शकणार नाही, हे या माध्यमातून मी सांगू इच्छितो आपल्याला.
का विरोधी कोण घुसले म्हणते नाही त्या मा.
ते.
कोणी कोणी विरोधी विरोधी कोणी नाही आहे, लक्षात ठेवा. अल्लड हुल्लडबाजी करणारे लोक असतात तिथं, विरोधी विरोधी कोणी नाही. हे ह्याचीच रणनीती आहे. आणि हा नालायक माणूस आहे, नेहमी गरळ ओकत असतो. मागच्या वेळेस हनुमान हनुमानांबद्दल, रामभक्त हनुमानाबद्दल बद्दल बोलला, तुला काय अधिकार आहे बोलायचा? उलट मुस्लिम धर्म यामध्ये बदनाम होतो. तू उलट लोकप्रतिनिधी असून जर हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन दाखवण्याच्या वेळी तू हनुमानांना बोलला, तू नालायक माणूस आहे, तुला काय अधिकार आहे बोलायचा? हरामखोर आहेस तू, लक्षात ठेव. लोकप्रतिनिधी असून तू लोकांच्याबद्दल आणि पोलिसांबद्दल चुकीचं वक्तव्य केलं. आम्ही प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुझा दहा वेळा निषेध करतो.
राज्याचे मंत्री असलेले अब्दुल सत्तार यांनी काल एका कार्यक्रमात चिथावणीखोर वक्तव्य करून पोलिसांना सामान्य लोकांना मारण्यासाठी त्या ठिकाणी प्रवृत्त केला. एकीकडे आपण बघता हा नालायक व्यक्ती ज्या पन्नास हजार लोकांच्या मतावर निवडून आला त्याच लोकांना मारण्यासाठी ही भाषा हिनी करतो, त्याचा मी निषेध करतो. आणखी दुसरी गोष्ट सांगतो, यापूर्वीसुद्धा रामभक्त हनुमानाबद्दल अत्यंत खालच्या भाषेची शिवीगाळ करून त्यांनी मात्र ज्यांना अनेक हिंदूंचं मनसुद्धा दुखवलं. मी या माध्यमातून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगतो की अशा हरामखोर नालायकाचा तातडीने तुम्ही राजीनामा घ्यावा, कारण हा व्यक्ती ना मुस्लिम म्हणवण्याचा लायकीचा आहे ना मंत्री म्हणून फिरण्याचा लायकीचा आहे. आणि तिसरी एक गोष्ट सांगतो, ज्या पोलिसांच्या गराड्यात तू फिरतो त्या पोलिसांना तू सांगून जर सामान्य लोकांना मारण्याचा तू अशा प्रकारे प्रयत्न करत असेल तर तुझा निषेध करतो. तुझी शपथ कुठे गेली? तू ज्यावेळेस मंत्री म्हणून शपथ घेतो त्यावेळेस तू सांगतो की मी द्वेषबुद्धी ठेवून कारवाई करणार नाही किंवा असं कुठलं काम करणार नाही. अरे तू त्या शपथेला सुद्धा विसरला. आज तुझ्यासारखा नालायक माणूस जर सोलापूर जिल्ह्यात आला, आज तुझ्या प्रतिमेला आम्ही त्या ठिकाणी तुझ्या फोटोला गोबर चारलेला आहे. उद्या तू आला तर तुझ्या तोंडाला गोबर प्रहार मारल्याशिवाय राहणार नाही.
ओके, धन्यवाद.
ठीक आहे.